लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा युट्यूबला जाऊन. चला टाटा.
ए, झालं किती ते? काय रे, तू काय नशा करतो का रे काही? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण सकाळी सकाळी आलो आहे पडवीत. आपल्या Lemkenच्या नागराचा मोठा नट तुटलाय, तोच नट सापडण्यासाठी आपण इथं आलो. इथंच कुठेतरी होता तो नट, सापडत नाही आता, तो टाकायचा आहे आपल्याला. आणि रात्री थोडासा टाईमच झाला यायला, 2:15 इथं होतो आम्ही. अरे कुठेतरी वातावरण नट आहे, नट आहे पण नट आहे फाकतच होते, पण त्याच्यात नाही दिसू राहिले ना आता. Lemken बाजूला केलं दिसतं कोणतरी, Lemkenचे नट बिट सगळं बाजूला केलं दिसतंय. इकडे रॅक असू शकतं ते नट. कारण्या कारण्या आपली फणाचा दाता पण नाही चवळीला आता. हे घेऊन जायचं इथं ना आपलं हे. तर बघू शकता हा नट होता तो, हा नट टाकायचा तो नागराला तो इथं. आता हा एक एक्स्ट्रा तिकीट टाकून देऊ आपण. काय रे ते एक एक काढून दिलाय फक्त, आता राहिलाय देवा, देवाच राहिला फक्त. आणि आता आम्ही राहिलो देवा चालला तो वणीला. कारण हसत्याला बाय तू रोशाला घे, रोशाला तिकडं जाय, तिकडं गेला का. वातावरण एकदम क्लिअर आहे सकाळी सकाळी, एक नंबर वाटू राहिलं. नाही तर कालचं का वातावरण होतं ते एकदम खत नाही. फळ कशाला घेतलं रे?
डिझेल
हां
म्हणजे ससून घेईल.
कारण वेडा बघ फटकन तो निघ एकदाचा. गाडीत पेट्रोल आहे पाहून घ्या बरं भाऊ, गाडीत पेट्रोल घ्या नाही टाकून घ्या थोडंसं, वाढवायची कामं नका करू. टाकून घे, टाकून घे, गाडीत पेट्रोल टाकून घ्या, फोन करा चौक लवकर निघा. ए कारण इंग्रज लवकर आवर, काय करू काय फेकलं काच? ठीक आहे, आता करून ते चालले. आता आपण बी फक्त निघायचंच मार्ग आहे आता. गाडीत घ्या ना, 200 रुपये टाकून घ्या ना पेट्रोल गाडीत. ठीक आहे, let's go.
Like करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा युट्यूबला जाऊन. चला टाटा.
तर फायनली कारण ते पण गेले आणि आता आपण ही गाडी नेऊन द्यायची कृष्णाची आपल्याला, त्याची वैताग होत असेल त्याला बी. तर आता विषय एकच का आपल्याला हा दाता न्यायचा आहे आता फानाचा. आता घेऊन जायला लागेल, याला गोळी लावायची लागेल, याला 19चे पाणी लागतील, 24चे पाणी लागतील, एखादा नट न्यायला लागेल, भरपूर मटेरियल न्यायचं आहे. तर इथं ना तर आता ठेवलं आहे. आणि दात्याचे नट आपण ठेवले इथंच कुठंतरी, कुठं गेले कुठे गेले 24चे नट.
हा कितीचा आहे आता काय वेगळं आहे. नट कुठं गोर हा इसमे नट आहे. हे नट न्यायचे आपल्याला. आणि 24चे दोन पान न्यायचे, कारण ट्रॅक्टर 24चं पानं नाही बाप्पा म्हणा काल त्याला खोलायला त्रास झाला. हा एक पान आहे, हे एक पान, हे दोन पानं घेऊन जायचे. I think 19चं पण न्यायला लागले. 19 एवढे मटेरियल न्यायचं आपल्या गोणीला, दाता खोलून टाकायला लागेल त्याला. फ्यूज बोल्ट तर असतीलच त्याच्यात, असतील. आपण फ्यूज बोल्ट नेले वाटतं, तर तेच त्रास न्यायचं. हे घेऊन जाऊ आता. कृष्णाकडे जायचं आपल्याला आधी, कृष्णाकडे जायचं, त्याला घ्यायचं, तिकडून मग त्याला वडील सोडायला लावायचं. असे ते कुटाने दाते नाही, दाते ऑर्डर करून द्यायला लागते आता लवकर, नाही तर परत त्यामध्ये सेकंड दिवशी ना काय होईल, एका दिवशी परत अडचण येऊन जाईल, दाता भेटायला लागलं नाही तर दाते पण सांगायला लागतील. ठीक आहे, आता आपण निघू वणीला. ते दाते याच्यात थोडी पिशवी घालाय, पिशवीत भरायला एखाद्या. ही आपल्या ड्यूस फायरची चावी आहे, गाडीत आता ठेवलं आहे आता चावी खिशात. अभि गोईंग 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 वणी, डायरेक्टली वणी निघायचं आहे. वातावरण बघा ना काही भारी आज, एक नंबर. हे तर चाललो आता. ए पिशवी अशी आपटू नको तिकडं, तो भाऊ लय कर खाली, तो भाऊ लय कर खाली, इकडं काय झालं. आता आपण कृष्णाकडे चाललोय पंपावर जाऊन गाडीत पेट्रोल टाकून मला सोडायला लावणार त्याला, आपण पुढं जाणार वणीला. बघू शकतो किती दिला आवरेज?
50 देते ना, 50 50 पण चालवायचं.
नाही नाही, 50 ॲव्हरेज, 50च्या स्पीडनं 50 वर दिलास, मग 100 स्पीडनं 100 वर दिली पाहिजे ना.
देते लिटरला. मग 250 टाकावं लागेल.
<laughs>
100 पण चालवायची ना आपल्याला.
ठीक आहे, आता नाण्याला घेतलंय, मला सोडून दे म्हटलं. वणी जाणार नाही असं. अहो याच्यासाठी खास चपला आहे ना, ऑर्डर करायला लागत आहे, ऑर्डर करायला लागत ऑर्डर.
300 का?
तर काय चपला आहे काय तार आहे, शेजार नाही दुकान आपल्या, केस काय म्हणते. सागरला क्वालिटी दिसत तू गोंडस सागर.
कोण सागर?
हां
आला तू आता उद्या पती गेलो बाहेर.
हां, आता पेट्रोल टाकलंय गाडीत, निघायचं.
ए झालं किती ते?
काय रे तू काय नशा करतो का रे काही?
ए
10 रुपयाचं करा आता
हॅलो ट्रॅक्टर भात आता तुटेल कुठे? हा आता हा घेऊन आता गोली खोलून याला टाकायला लागेल. त्याला फोन करतो ना मागा ये बे गोल्या आहे ना, आपण पाहिलं जाऊ गेला ना, 5 वर्ष वापरल्या त्या, या वर्षी लवकर घुसून गेले. घ्या खोलायला घ्या.
खोलायला नाही, मी तुला सोडायला आलो.
तर आता क्लिअर बसून दिलं आपण, बघू शकता. म्हणजे काम चालू करायचं आहे. हे बघा या वावरात इकडं नाही नाही दगड नाही, सिरा खाली उतरडे याच्यात. तर बघू शकता इथं आपलं फाणायचं काम चालू आहे हळूहळू. वावर खूप हार्ड आहे. दुसरी पाळी चालू आहे आपली आता. इतका हार्ड वावर आहे का विषयच नाही का, एकदम हार्ड आहे. आणि त्याच्यामुळं ट्रॅक्टर हळूहळू चालला तर तडातड नट तुटताय. नट तुटायपेक्षा हळूहळू काढेल कधी योग्य राहील. आपलं चालू आहे ते हळूहळू काढायचं तर नाही. तुम्हाला काहीच कळत नसेल ट्रॅक्टर कुठं चालू आहे काय, काय ढेकच इतके त्याच्यात का अवघड आहे. बघू शकता ढेकळं बघा. साधा फन जर असं इथं तर चालणं डायरेक्ट मुमकिन नाही ना, मुमकिन डायरेक्ट. बघा तुम्ही फन कसा आपटतोय माग. लोकल फन जर असते रेग्युलर Lemken सोडून तर डाग या वावरात चालले पण नसते, एवढं भयानक काम आहे. ठीक आहे, त्याला घेऊ लवकर फणून देतो काय तुम्हाला अपडेट. आता आपलं हे वावर झालंय पूर्ण, आता वरच्या पट्टी चालू केलं आपण पानायचं काम. होऊ शकता यांनी काय केलं, आधी रोटर मारून ठेवली आहे, त्याच्यामुळे वावर कडकून आलंय, उपयोग काहीच नाही झाला, शून्य उपयोग या रोटर मारून. परत गवत उगून राहिलं वावर, या बघा परत गवत उगलं वावरात, त्याच्यामुळे काहीच उपयोग नाही झाला. तर आता मग ऊन लागू राहिलं डोळ्याला, अवघड खेळ आहे. तर आता बघू शकता ही वावर फाण्यात चालू आहे आपल्या. ही पट्टी फाणली, तिच्या खालची एक पट्टी फाणली आणि आता त्याच्यात चालू आहे. आणि आपल्या याचा फ्यूज बोल्ट तुटलाय फणाचा, आता फ्यूज बोल्ट टाकायचा आपल्या, त्याच्यामध्ये ट्रॅक्टर थांबवलंय मी. हे बघ इथं दाता असतो, याला फ्यूज बोल्ट राहतो इथं. हा फ्यूज बोल्ट आहे, हा टाकायला इथं असा दाखवतो तुम्हाला एक मिनटं.
हा, ही खासियत आहे लेमकेनच्या फणाची, ही खासियत आहे का काम बंद पडायचं काम नाही. समजा आपलं दुसरं एवढं कडक ठिकाण लागलं, दाते बेंड होते, हे होत्या, हे किस्साच नाही याचा, तो किस्सा होत नाही. आणि मग काय होतं का आपलं काम 5 मिनिटात चालू होतं, 5 मिनिटात नाही, फक्त नट तुटला आवाज येतो, लगेच खाली उतरायचं. म्हणजे मागं तर लक्ष राहतच ना आपलं पाहायला, ते पाहून घ्यायचं मस्त. आणि तो जो टाकला आवडला का काम फिक्स. म्हणून सांगतो Lemken शिवाय क्वालिटी नाही. किंग पण हाड आहे, किंग. जगात लय फन पाहिले मी, असा फन कुठंच नाही पाहिलं. ठीक आहे, चला आता घेऊ फटाफटा फन. तर फायनली त्या तांबट्यांपर्यंत पूर्ण वावर आपलं फन्न झालंय. लेमक्यांचं फन ड्यूज लय राडा करून टाकेल दिवसभरात. आज थांबेल सुद्धा नव्हतो, पाणी पेल नाही सकाळचं, एवढा ट्रॅक्टर चालविले. ठीक आहे, चला आता ते आपली आखडली, आता निघू आपण घरी. ही गाडी एवढी ही साईडला करायला लागेल वाटतं, तेवढी गाडी साईडला करून घेऊ, मग निघू. तर फायनली निघालो आपण घराच्या दिशेने. खतरनाक राडा करेल आज, डायरेक्ट राडा करून टाकेल राडा. ठीक आहे, चला भेटू डायरेक्ट घराकच. तर आलोय पंपावर परत आज सागर बिना आंघोळीचा. आता आलोय, तुम्हाला टाकी पॅक करून घेऊ. पादारा नाही करा लवकर आवर पटापटा. का बरं ना सागर, व्हिडिओ कर बनवायचं ना.
लय लोक पाहतात.
बट्टी का नाही? ए बट्टी का नाही? बट्टी का नो? बट्टी का नाही? मग खतरनाक काय मी आपण. ठीक आहे, चला आता घेऊ डिझेल टाकून निघू. तर फायनली पोहोचतोय घरी. हा वीस पायर लावला इथं. आता आता चहा पिऊ, हातपाय आधी हातपाय धुवू, मग चहा पिऊ. तर बघू शकता ट्रॅक्टर बाय, आणि आपण इथं कुबोटाचं हे रेडिएटर खोलून ठेवलं आहे, कारण की ते लिकेज आहे. मग ते आता डायरेक्ट एक तर डायरेक्ट बदलायचाच विषय झाला आहे, कारण की ते लिकेज झालं हो. पाणी महत्त्वाचं ट्रॅक्टरला, त्याच्यामुळं आधी पाणी महत्त्वाचं असल्यामुळं एक दिवस उभा राहायला चालेल, पण मग रेडिएटरचं आधी काम करून घेऊ. तर आता आवरलं आहे, विशाल बिन येऊ राहिली घ्यायला. विशाल बोल सुद्धा आपल्याला जायचं पंप केक कापायला, केक कापून घेऊ मग निघू. आता ही चालू आहे तर बेल्ट पण बदलून घ्यायचं म्हटलं, बेल्ट पण बदलून घेऊ आता. ठीक आहे, चला आता निघतो आता पंप. विशाल बेन आली आहे ये इलेक्ट्रिक बिल लावा घेऊन.
इथे अरे थांब ना इथे. अरे, ताप आहे रे तुमचा. आओ ठीक आहे, चला आता आम्ही चाललोय पंपावर केक कापायसाठी. निघा.
Happy
birthday.
ते दिसत आहे ना, घे आता तिने.
हातात सावली पडेल.
हातात त्याचा कलर सारखा दिसू राहिला तू.
बस.
हे का मला नाही ना.
आणि थोडं जा.
भूषण ते ड्राईव्ह केली आज माझ्या गाडी.
फक्त पोट वय हा जेवे बा.
जेवे.
खावे खावे खावे.
जेवे जेवे.
खावे.
कसं लागत पाहू दे
फक्त पोट.
पोटावर पडलेले.
मला.
खायचं म्हटलं का लय गोड.
ऐ, ते बाहेर दे द्या, पोराला दे ना त्या.
खायचं म्हटलं का लय, खायचं म्हटलं. अरे मला खायचं थोडं थांब परा.
कस काय?
कस का बाबा?
पहिलं गाडीला मोठी हो, तो लोडेड आहे. टमाटे आहे का? टमाटेच राहू शकते असं वाटतं. नाही.
घ्या घ्या ना.
ए नमा, नको.
दाल चावडून द्या. ए धर रे ये काय चम्मच. ये ना ये ना.
दरे नमा, त्या पोराला देऊन टाकते पंपावर, तुम्ही खा.
मला
अरे गाडी कोणती?
दिसतोय ना.
हिलेक्स हिलेक्स.
तर फायनली आपण आता आलोय घरी. केक बिक कापून सगळे बघा सध्या सात निळे दररोज लावून दिले. मांजरीचं का वायता की. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नाही कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, फॉलो करा, सर्च करा. भेटूया उद्या.